हॅलो गाईज, माझ्या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज आपण दोन फिगर्स सोप्या पद्धतीने ड्रॉ करून कलरिंग करणार आहोत. आपण पाहतच आहात, सिंपल पेन्सिलने आपण ड्रॉ करून घेतल्यानंतर जॉमेट्रिकल शेप आणि त्याचा वापर करून स्केचमध्ये पूर्णत्व आणण्याचा प्रयत्न करायचा. आपण याचा लेअर करून घेतला आणि त्याची ओपॅसिटी कमी करून थोडं पेन्सिलमध्ये फिनिशिंगच्या जवळ जाण्याचा प्रयत्न आपण करतोय. सिंपल स्केच केल्यानंतर त्याच्यामध्ये तपशीलवार ॲडिशन्स केल्यानंतर चित्राला थोडंसं मूर्त स्वरूप प्राप्त होतं, त्याच्यामध्ये क्लॅरिटी येते. आपण पाहत आहात की पहिल्या स्केचमध्ये आणि दुसऱ्या स्केचमध्ये जो फरक आहे तो आता इंकिंग केल्यानंतर तर तो स्पष्ट होतं की आपण काय ड्रॉ करणार आहोत किंवा फिनिशिंग इंकमध्येच जाणवली पाहिजे. Figure Drawing पूर्ण केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण रंग भरण्याची प्रक्रिया करणार आहोत, पण एक basic finishing, basic detailing line ड्रॉइंगमध्ये करणं गरजेचं असतं. त्या पद्धतीने हे स्केच केलेलं आहे. आता आपल्याला पुढे रंगवण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आधी फ्लॅट कलर भरले, प्रत्येक ऑब्जेक्टचा रंग त्याच्या त्याच्या डेन्सिटीप्रमाणे भरून घेतला आणि पुन्हा हलक्याशा शेड लाईट्स आपण त्याच्यामध्ये ॲड करत जाणार आहोत. चेहऱ्यामधले टोन, त्याच्यामधला लाईट, शाडोचा भाग आहे, पॅन्टमध्ये आपण कलर चेंज केला, त्याच्यावर टेक्स्चर आपण अप्लाय करत आहोत.
सोप्या पद्धतीने कलर ॲप्लिकेशन करून आपल्याला चांगला परिणाम साधता येतो. तुम्ही पाहत आहात की आता हळूहळू चेहऱ्यामध्ये उठाव आणण्याचा प्रयत्न होतोय. हा उठाव त्याला पूरक असला पाहिजे, कारण चेहऱ्यामधल्या ज्या टोन्स आहेत त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न आपल्याला सोप्या पद्धतीने का होईना करावा लागतो. आणि ह्या डिजिटल चित्रांचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला प्रत्येक लेअरमध्ये काम करून त्याच्यामध्ये वेगवेगळे बदल करता येतात. कितीही ओव्हरलॅपिंग करता येतं आपल्याला, त्याचे रिझल्ट चांगला येईपर्यंत काम करता येतं. त्याच्यासाठी ह्या डिजिटल स्केचचा आपल्याला फायदा होतो. ब्रशचा योग्य तो वापर, ड्रेपरीमध्ये काम करत असताना मिक्सिंगचा मिक्सिंग ब्रशचा योग्य ठिकाणी वापर, त्यामुळं आपल्याला कमी वेळेमध्ये सुरेख रिझल्ट मिळतो आणि चित्रामध्ये लवकर पूर्णत्व येतं. आता आपण अशीच दुसरी फिगर घेणार आहोत. ते सुद्धा आपल्याला आता स्केच करत असताना आपल्याला आपल्या दृष्टीपथात येत नाही आहे, पण हळूहळू त्याच्यामध्ये तपशीलवार काम केल्यानंतर आपल्याला ही फिगर स्पष्ट होईल. सुरुवातीला पेन्सिल ड्रॉइंगमधून आपण त्याचा अंदाजच घ्यायचा असतो, त्याची प्रमाणबद्धता, त्यानंतर शरीराचं पोश्चर, त्याची ड्रेपरी, त्यानंतर हात, ड्रेपरीला एक परफेक्ट आउटलाईन द्यायचा प्रयत्न करायचा. चेहऱ्यामध्ये पेन्सिलने हलकेसे डिटेल्स केले तर आपला आत्मविश्वास वाढतो. आपण पेन्सिलमध्ये तपशीलवार काम केल्यानंतर इंकआउट करताना आपल्याला सोपं जातं. इंकआउट केलं की आपली रंग भरण्याची प्रक्रिया सोपी होत जाते, म्हणून इंकआउट करणं गरजेचं आहे. आणि त्याला आउटलाईन दिल्यानंतर आपल्याला रंग भरणंही सोपं जातं. आणि प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक ड्रेपरीचा लेअर वेगळा, चेहऱ्याचा लेअर वेगळा, केसांचा लेअर वेगळा, बुटांचा लेअर वेगळा, अशा वेगवेगळ्या लेअरमध्ये काम करत करत आपल्याला एक सुरेख परिणाम साधता येतो. आता आपण ड्रेपरीमध्ये काम बघतोय. तीन टोनमध्ये आपण फक्त काम करत आहोत. एक बेसिक टोन होता, त्याच्यानंतर आपण एक डीप टोन टाकला, त्याच्यानंतर लाईट टोन घेतला आहे. ह्या तीन टोनमध्ये काम करत असताना आपल्याला ड्रेपरीचा सुरेख इफेक्ट आपल्याला मिळतो आहे. त्या मुलीचा फ्रॉक आहे, त्याच्यामध्ये ह्या टोनल व्हॅल्यूज त्याचं मिक्सिंग केल्यानंतर हा फ्रॉक आपल्याला खूप शायनी आणि सुरेख दिसायला लागतो. हे या कामाचं वैशिष्ट्य आहे. फिनिशिंग जशी जवळजवळ येत जाईल तसं तसं ते डोळ्याला जास्त आकर्षक आणि सुरेख वाटायला लागतं. आता आपण ड्रेपरी पाहिली आहे तर खूप शायनी आणि सुरेख दिसते. असंच आपण आता चेहरा आहे, पायांमध्ये डिटेल्स आपण करणार आहोत. हळूहळू चित्र पूर्णत्वाच्या जवळ जात आहे. हातांमधले डिटेल्स, चेहरा आहे, बुटांमधल्या ह्याच्यामधल्या डिटेल्स पाहत असताना प्रेक्षणीय वाटतो. सुरेख इफेक्ट ज्यावेळेला आपल्या नजरेसमोर येत राहतो त्यावेळेला आपलाही आत्मविश्वास वाढतो. ही फिगर रंगवत असताना आपल्याला एक वेगळाच आनंद मिळतो. चेहऱ्यामध्ये फिनिशिंग आपण ज्यावेळेला करायला घेतो त्यावेळेला ते चित्र, डोळ्यातले एक्सप्रेशन्स आणि त्याचा तपशीलवार आपण अभ्यास करून ज्यावेळेला रंग भरतो ते वेगळाच आनंद आपल्याला मिळतो. आता आपण चेहऱ्यामध्ये डोळ्यांचे डिटेल्स, चेहऱ्यामधले डिटेल्स पूर्ण केल्यानंतर हे चित्र आपल्याला पूर्ण झाल्यासारखं वाटेल. आणि चित्र बोलकं कसं करावं याच्यासाठी आपल्याला खूप बारीक बारीक गोष्टींचा विचार करावा लागतो. डोळ्यांमधले एक्सप्रेशन्स, बुबुळाचे रंग, त्याचे शेड्स ते अभ्यासल्यानंतरच आपल्याला कळतात. चेहरा बोलका वाटला पाहिजे याच्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न केला पाहिजे आणि हे आपण अनुभवतो आहोत हे नेहमी लक्षात ठेवायचं.
एक सुरेख फिगर आपण ड्रॉ करत आहोत याची जाणीव आपल्याला ठेवायला हवी. आणि Figurative Drawing करताना छोटे छोटे डिटेल्स याचं भान ठेवणं गरजेचं आहे आणि आपलं निरीक्षण शक्तीसुद्धा याच्यामध्ये कामी येते. आपण छोट्या छोट्या फिगर्सचा, काही छायाचित्रांचा अभ्यास करत गेला पाहिजे. निरीक्षण केल्याशिवाय आपली आकलन शक्ती वाढत नाही. त्यामुळं आपण किती निरीक्षण करतो, किती पाहतो चित्रांच्याकडं, किंवा आपण एखादं छायाचित्र मन लावून बघतो का, किंवा एखाद्या व्यक्तीची फिगर आपण मन लावून पाहतो की नाही, आपण निरीक्षण करतो की नाही, याच्यावरती आपल्या चित्रांची दिशा आपल्याला कळते आणि त्यातून आपली डेव्हलपमेंट होते. हे या चित्रावरून स्पष्ट दिसतं. आता हे चित्र जवळजवळ पूर्णत्वाच्या जवळ येत आहे. अशा अनेक चित्रांची मालिका मी देणार आहे. ह्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. माझे काही व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये मी खूप डिटेल काम केलेलं आहे, ते आपण पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, कारण तुमच्या कॉमेंट आणि तुमच्या सबस्क्रिप्शनवर माझं पुढची दिशा ठरणार आहे. तुम्हाला उत्तमोत्तम काम आणि उत्तम वेगवेगळ्या व्हरायटीचे कामं आपल्याला व्हिडिओद्वारे मी देणार आहे. त्यासाठी तुम्ही संपर्कात राहा. माझे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटही करा. धन्यवाद.